नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीस करता काव्य या विभागात मी डॉक्टर शुभांगी अविनाश रोडे माझी एक कविता पाठवीत आहे आणि कवितेचं नाव आहे नमो मोबाईल देवा. नमो मोबाईल नमो मोबाईल देवा. झिलमिल झिलमिल तारे चमकत होते घरात माझ्या सारे, त्यातच दिसले रूप मला न्यारे, सावळे गोजिरे साजिरे. कळले आज माझ्या घरी, कळले आज माझ्या घरी यमदूत आले, टकमक टकमक माझ्याकडे बघू लागले. काय ते त्याचे रूप बघून मीही झाले खुश. हळूहळू तो येऊ लागला जवळी माझ्या, हळूहळू तो येऊ लागला जवळी माझ्या, वाटत वाटले करतो काय तो गिळंकृत मला. म्हणाला घाबरू नकोस, म्हणाला घाबरू नकोस, कुणाला न्यायला आलो हेच तुझ्याकडे बघून मी विसरलो. गडबड गडबड केली आणि धडधड वाढली माझ्या हृदयाची. पटकन बसले खाली. लगेच दिला त्याने हात मला, लगेच दिला त्याने हात मला, नीट मांडी घालून बसायला. मी विचारले मी विचारले चहा घेताय का म्हणून. चक्क हो म्हणाला, दीड कप घेईन. बावरले सावरले, म्हटले आता मला हा नक्कीच घेऊन जाईल. तिरक्या नजरेने तिरक्या नजरेने मी कटाक्ष टाकला, तोही मला मात्र आनंदीच दिसला. चहा प्यायला चहा प्यायला मग म्हणाला, कुणी आहे का म्हातारा घेऊन जातो त्याला. मी म्हटले आहेत ना सासरे, मी म्हटले आहेत ना सासरे, पण खूप चांगले आहेत. त्यांच्या पेन्शनच्या जोरावर तर आमचे घर खुश आहे. शिल्लक राहतो पैसा, शिल्लक राहतो पैसा, करतो प्लान फिरायचा, गोड गोड बोलून त्यांचा मान राखायचा, गोड गोड बोलून त्यांचा मानही राखायचा. मग म्हणाला करतो त्यांची सेवा, मग म्हणाले करतो त्यांची सेवा, म्हणून मिळतो ना मेवा. नात नातू ते सांभाळतात, नात नातू ते सांभाळतात, दुखलं फुकलं ते सारं बघतात. सासूबाईंच्या विरहात सासूबाईंच्या विरहात कधी कधी रडतानाही ते दिसतात. करतो आम्ही तिकडे कानाडोळा, करतो आम्ही तिकडे कानाडोळा, म्हणूनच नका नेऊ त्यांना. यम हसला गालात, मारला त्याने चक्क मला डोळा. यम हसला गालात, मारला त्याने चक्क डोळा मला. म्हणाला जाऊ दे, म्हणाला जाऊ दे, नेत नाही त्यांना. तू इतकी स्वार्थी, तू इतकी स्वार्थी, आता नेतो मी तुला. मी पुन्हा घाबरले. केला नमस्कार यमाला, केला नमस्कार यमाला, म्हणाले उरलेल्या पैशातून नेऊ फिरायला तुला, उरलेल्या पैशातून नेऊ फिरायला तुला. तरी नाही म्हणाला.
तरी नाही मानला, नेतोच म्हणाला मला. ओरडले जोरात, घेतला हातात फोन, घेतला हातात मोबाईल फोन, भिरकावला त्याच्या दिशेने. तो त्याने झेलला लिलया आनंदाने. व्हॉट्सअप बघू लागला, व्हॉट्सअप बघू लागला. मग दुसराही मोबाईल मी त्याच्याकडे देऊन दिला. यूट्यूबवर कार्यक्रम बघून आनंदात नाचू लागला. यूट्यूबवर कार्यक्रम बघून आनंदात नाचू लागला. मीही सटकले तिथून. तिसरा मोबाईल पुन्हा त्याला आणून दिला. तिसरा मोबाईल पुन्हा त्याला आणून दिला. काय काय बघत होता हसून हसून माहीत नाही मला. काय काय बघत होता हसून हसून माहीत नाही मला. कदाचित रंगेल असेल कार्यक्रम, कदाचित रंगेल असेल कार्यक्रम. बघता बघता धडकला, बघता बघता धडकला जोरात जाऊन भिंतीला. बघता बघता धडकला जोरात जाऊन भिंतीला आणि त्यातच त्याचा अंत झाला. मी परत ओरडले, मी परत ओरडले, वा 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 वा. ऐकून सारे घर जागे सा झाले, ऐकून सारे घर जागे झाले. फोनच्या नादात, फोनच्या नादात यमही विसरला काम त्याचे सारे. फोनच्या नादात यमही विसरला काम सारे त्याचे. असेच होते आपलेही, नाही का? असेच होते आपलेही. असतात काम खूप सारे, पण मोबाईल मात्र देत नाही इकडे तिकडे फिरकू आपल्याला. हे मला जागेपणी कळले. स्वप्नात यमराजे मला काहीतरी शिकवून गेले आणि म्हणून हे मोबाईल देवा तुला माझा नमस्कार. धन्यवाद.